Diesel petrol.
आलो आलो, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
ते डिझेल टाकी फुटलेली नाही आप्पा अजून, गरम होईल ती.
फुटलेले असेल रे इतक्या वेळ.
गाडी पर झटका नाही, नाही फुटलेली नाही.
काय झालं ते नेमकं?
काय नाही, आम्ही सकाळी बोरखेडला चाललो होतो.
हां.
अ, तर अचानक अ, गाडीचं शॉर्ट सर्किट झालं की काय माहीत नाही, धूर येऊ लागला आणि मी आणि मॅडम खाली उतरलो.
कोणी जखमी नाही?
अ, जखमी वगैरे काही नाही.
नाही, पण सी एन जीची गाडी का डिझेलची गाडी?
आहे. डिझेलची गाडी.
अचानकच झालं?
हा, अचानकच झालं.
इन्शुरन्स फुल असला तर काय अडचण नाही त्याला.